मूल शहरातील आठवडी बाजारात डुकरांचा हैदोस वाढला असून हे बाजार आता घाणीचं माहेरघर बनलं असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. शहरातील आठवडी बाजार हे बुधवारच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भरत असतं. जिल्ह्यातील मोठ्या आठवडी बाजारात मूलच्या आठवडी बाजाराचा समावेश आहे. यात संपूर्ण तालुक्यातील शेतकरी, भाजी विक्रेते मोठ्या प्रमाणात येत असतात. भाजीपाला, मटण विक्रेते, विविध खाण्याच्या वस्तू यात विकल्या जात असल्यानं येथे स्वच्छता आवश्यक आहे. स्वच्छता नसल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. शेतकरी, भाजी विक्रेते यांच्याकडून नगर परिषद कर घेते, यातून पालिकेच्या तिजोरीत लाखो रुपये जमा होते. मात्र त्या प्रमाणात सुविधा दिल्या जात नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण होते आहे. बाजारात डुकरांचं प्रमाण वाढलं असल्यानं आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. आठवडी बाजारात कधीही स्वच्छता करण्यात येत नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. एकीकडे स्वच्छ भारत अभियानात मूल नगर परिषदेचे ॲप देशात पहिले आल्याचा गौरव होत असतानाच दुसरीकडे अस्वच्छ आठवडी बाजाराचं चित्र लोकांच्या नजरेत येत असल्यानं मूल नगर परिषदेनं लक्ष घालून डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते.
शहरामध्ये दर बुधवारला इथे आठवडी बाजार भरतो, मात्र इथे अ, अनेक गोष्टीची समस्या आहे. माझ्यासोबत काही अ, इथे भाजी विक्रेते आहे, मटण विक्रेते आहे, त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत काय परिस्थिती आहे इथली. मला सांगा, इथली काय परिस्थिती आहे, काय समस्या आहे?
येथे खूप डुकराची दहशत आहे. येथे आठवडी मूल आठवडी बाजारमध्ये स्वच्छता नसल्यामुळे खूप गंदगी आहेत ना, कस्टमरला खूप त्रास होतो आहे आणि नगर परिषद काही लक्ष देत नाही. त्यांना कॉल करून पण आपण त्यांना कॉल करून आपण खूप बोलावलं पण ते पण येत नाही आणि स्वच्छतेसाठी काही माणसं वगैरे पाठवत नाही. तरी खूप डुकरं आहे, डुकराची खूप दहशत आहे आणि मागं कोंबड्यांचा वगैरे बुरा अशी काही गंदगी आहे. आरोग्य सब सर्व पसरले, त्याच्यामुळे आम्ही काही दुकानं बाहेर लावून राहिलो तरी नगर परिषद लक्ष देतच नाही. आमच्या काही समजून नाही येऊन राहिलं, तर काही तुम्ही लक्ष द्या.
म्हणजे एकंदरीत अ, अस्वच्छता आहे, डुकरांचा हैदोस आहे. काय सांगाल तुम्ही?
यहाँ पे बहुत ओवर और ये भी पब्लिक की बहुत गंदगी रहती है, पब्लिक आती नहीं है। हमारा ये चिकन मार्केट है, हम चिकन मार्केट में दिन भर मेहनत करते हैं और रात में जाने के बाद में घर में तबीयत ख़राब हो जाती है। इसमें आप कुछ हमारे चिकन मार्केट, मुर्गी मार्केट और आठवड़ी बाज़ार के लिए कुछ सुविधा करके देंगे।
अ, एकंदरीत आपण बघितलं की इथे अ, मोठ्या प्रमाणात बाजार भरतो, मात्र इथे डुकरांचा हैदोस आहे, इथे अ, स- अस्वच्छतेचा हैदोस आहे. इथे नगरपालिकेने लक्ष द्यावे, जेणेकरून आरोग्याचाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. म्हणून यांची अशी मागणी आहे की मूल नगर परिषदेने लक्ष देऊन इथे स्वच्छता करावी. मी अमित राऊत.